कर्ज झालं डोई हावशे अग येवट हौशे कायला टेन्शन एवढं घेतलं कर्ज मीच फेड होतो ना ग हावसे पैसा गादा न काढणार होतो ना ग हावसे हो तुला फाण्या मडवणार होतो ना ग हावसे नव्हे दागी घडवणार होतो ना ग हावसे बस ग बस आता शांत हो शांत हो हे बघ रडू नकस आता दुसरी बायको करशील ना तिला कर कि दा आव दुसरी केली म्हणून तरी मेली गेली माझी सक्की बायको गेली दादा गेली माझी सक्की बायको गेली बायानो धावा आणि तिच्या डोक्याला गार लान आंघोळ घाला लई गारती दिला अग हावसे बोलला काहीतरी काय पाहिजे ते बोल लाग तुला पावडर लाली अनु का गशे किरीम वाली आणू का गे साडी अनो का ग हौसे तुला गौश भाऊ अरे किती रोड साठी हा अरे तुझी हाऊस आहे ना आणखी गाडी अहो त्या गाडीची सोय मी आधीच केली आणि गेली माझी सखी बायको गेली दादा गेली माझी सक्की बायको गेली, गेली च गेली का बर मला वाटत नाही अग नाही भरवसा तुझ्यावर किती लढू मी माझ्या बर आवचे हे आवचे कुठू नको बरं का म्हण का वाटते व ग्तरची नाही पांढऱ्या डोळ्यान बघतिया माझ्याकड तिला पाहून माझ अंग हाल या जड काय करू मी तिच्या ती धडधड हे बाबा घाबरायचं नाही हा अरे अरे मेलेली माणसं कधी उठत होय येडा कुठला अरे हे इचर डोसक्यात काढ आणि धीर धर बाबा धीर धर धीर धरू मी कुठवर येळ बघा लई झाली अव गेली माझी सख्खी बायको गेली दादा गेली माझी सख्खी बायको गेली हाऊसे सपना देऊ नको आणि मला भ्यावते जाऊ नको मला जुर्णीला लावू नको आणि त भटकत राहू नको हावसे डायरेक्ट वर्ग नाही गे इथं कोण तुला भेटणार नाही ग हावसे तुझ्या माग कोण येणार नाही ग हावसे आईची शपथ खोट बोलणार नाही ग हावसे तुझ्या साऱ्या नाही दादा ये दादा आता बस झालं लय झालं बघ अरे सारे लोक खोळ पोटात आग पडली बघ छान नाही का नाष्टा नाही अरे असं काय करतोय येड्यावानी चल उचलू दे बरं का आम्हाला तिरडी अव उचला ना लवकर कुणी मनाई मना केली आणि गेली माझी दादा गेली माझी चखी बायको पाऊजे मी गुता म्हणून जा बोला पाऊजे ¡Ay, Dios! video que no